एकविरा माते की आई माऊलीचा. झाली लेवल. फुगलं का? फुगलं, फुगली बरा. दुखालाही भारी भरलाय. चल, काही दिसत नाही इथं. अक्का धुका भरलाय. लोका फोटो काय काढतील इथं आता. हे बघा. तर आम्ही चाललो दर्शन घ्यायला. दर्शन घेतल्यावर दाखवतो. कमी झाला धुका तो. चला. नमस्कार मित्रांनो, तर आज आहे घटस्थापना. तर आज नवरात्री उत्सव आहे. तर नवरात्री उत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आता मी चालले पहिले आमच्या देवाऱ्यात देव बसवाला. चला आता पहिले जाऊ देवलात, अं, देवाऱ्यात, मग नंतर इथं जायचं आपल्याला हॉलवर, नंतर दाखवतो. चला बघा, देवाऱ्यात आलो आणि भास्कर काका आपला देव मांडतात आता. बघा तयारी चालू आहे. थोड्या वेळानं येतील सगळी आपली. बघा मस्तपैकी पुसून लावते आपला देव. हर्षाली भाभी आलेली आहे देवाराम पाया पराला. कशी दिसते बघा नेपाली नेपाली. हे बघा, श्री गणेश मित्र मंडळ कामोठे आमची देवी आहे इथं. चला दाखव दादा, याची रिचार्ज चालू आहे. बॉस बॉस आहे बॉस. कार कार चड्डी कार. पोरा बसलेले आहेत आता सगळी. निकी भाईनी पूजा केली आहे, आरती बाकी आहे अजून आता. आणि हा डेकोरेशन आहे आमचा या वर्षाचा. निकी भाई कुर्ता घालून रेडी.
हे बघा, पूजेची तयारी चालू आहे इथं. अजून पूजा काय झाली नाही, अजून आरती पण नाही आली. निकी भाई पूजा करतात. हे बघा, निघलेलो आता एकविरेला. मधीन थांबल्यावर चहा प्यायला गॅस भरून. आता डायरेक्ट भेटू आपण एकविरेला. चौघ जण आहेत आम्ही, सौरभ भाई, रोहित आणि आजा. चला आता भेटू डायरेक्ट एकविरेला. एकविरेमध्ये एंट्री मारली आणि धुका बघा, समोरचा काय दिसत नाही, ती गाडी ती सोडून. लय एकदम मस्त वातावरण झालंय. वाजलं किती बघा, तीन वाजून एक्कावन्न मिनिटं. आता आम्ही पोचू वरती. वरती गेल्यावर दाखवतो.
सीबीएनजी पण दाखव किती आहे ते.
फुल आहे भाई, हे बघ. फायनली आम्ही एकविरेला आलेलो आहेत आणि इथं आता रिक्षाची डील चालू आहे. चौघ जण आहेत आम्ही. हे बघा, एवढी काही गर्दी नाही वाटत आहे, पण कमी आहे. आणि धुका बघा, धुका एकदम भारी आणि वारा बिरा एकदम थंडगार सुटलाय. आम्ही थांबलो आता इथं. चला जाऊ आता वरती. झाली लेवल. फुगलं का? फुगलं, फुगली बरा. धुकालाही भारी भरलाय. चल, फायनली वरती पोहोचलो आम्ही आणि देऊळ पण दिसत नाही, एवढा धुका पडले वरती. एकदम लय भारी वाटते. हे बघा, देऊळ इथून दिसतं तर देऊळ दिसत ना. बाकी येताना आपलं मागशी लय भारी वातावरण आहे. काही दिसत नाही इथं. अख्खा धुका पडलाय. लोका फोटो काय काढतील इथं आता. हे बघा, आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला. दर्शन घेतल्यावर दाखवतो. कमी झाला धुका तर. चला. एकविरा माते की आई माऊलीचा. डायरेक्ट आम्ही पोहोचलो इथं आणि अर्धा पाऊण तास जाईल नाही नाही करून तरी. हो, गर्दी पण एवढी नाही, कमीच आहे तशी बोलला तर. डायरेक्ट अर्धी लाईन आलो आम्ही. फायनली पोहोचलो आहे बघा. हा बरं झालेलं आहे दर्शन. फक्त अर्धा तास लागला आम्हाला. आता आम्ही जातो खाली, पहिले फोटो काढतो. हे बघा भाई, दोघं फुल दमलन <laughs> दमलन जो आराम बोलवाय. चला आता फोटो काढू आणि निघू खाली आपण जायला. बघा धुका एकदम गायब झाला आता आणि सगळी व्हाईट व्हाईट घालून. पहिला दिवस आपला व्हाईटचा आहे आणि देऊळ बघा आता किती भारी वाटते. धुका सगळा डायरेक्ट गायब, खाली पडला धुका आहे बघा.
कोंबरा उरवाजा बघा. आता खाली पोहोचलो आम्ही पायथ्याशी. आता इथं मग दर्शन घेतो आणि निघताव घरी जायला. चला, पहिले आम्ही वरशी धावणार, कारण की वरती जास्त गर्दी असतं म्हणून. चला आतमध्ये जाऊ आता. फायनली आता आले आम्ही खाली. आता आमची ही गाडी लागली इथं, निघता आता. आणि वातावरण बघा तुम्ही फक्त, पहिल्याच वर्ष असेल म्हणा असा वातावरण भेटलाय, म्हणजे नवरात्री पहिले मांडीला चिकोल सगळा आहे बघा इकडं, चिखलाम पार्किंग. आता आलो आम्ही इथं. दुपारी काय पूजेला भाई थांबले नाही पोरा. या भाई शालेन गेलता.
चालेल तो एक्झाम आहे गाईज.
एक्झाम आहे का? हे बघा देवीचं आमचं डेकोरेशन.